नमस्कार, मी जयदीप चंद्रकांत मोहिते. माझं चिन्ह आहे ऊस. आज मी जिल्हा परिषद व पंचायत समिती दोन्ही ठिकाणावरून निवडणूक लढवत आहे. अ, अनेक जण मला फोन करून विचारत आहेत की ऑपरेशन Swarajya म्हणजे काय? तर ऑपरेशन Swarajya म्हणजे अ, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कुठेही गेलो तर कसं चालतं की आपण ॲज अ नागरिक म्हणून जे लोकप्रतिनिधी निवडून देतो, ते लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर ते लोकप्रतिनिधी शासन आणि प्रशासन यांच्यावरती, यांच्यासोबत एका विशिष्ट पद्धतीनं काम करत असतात. आणि ते काम करत असताना जे स्थानिक नागरिक असतात त्यांच्या मागण्या असतील किंवा त्यांचे काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, तर त्या कधीही सोडवल्या जात नाहीत. आज मी कोडोलीच्या प्रश्नासाठी मी सातत्यानं मंत्रालयामध्ये पाठपुरावा करत आहे, परंतु काहीही होत नाही. त्यामुळे शेवटी असं वाटायला लागले की कुठंतरी एक प्रतिशासन किंवा प्रतिप्रशासन अ, नावानं असावं, परंतु आज आपण तेही करू शकत नाहीये. त्यामुळे ऑपरेशन Swarajya म्हणून आपण शिवछत्रपतींच्या विचारानं ही मोहीम राबवत आहे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना थेट न्याय मिळू शकेल अशी एक भावना आहे. दुसरी गोष्ट, अनेक जण विचारतात की अ, तुम्ही उमेदवार म्हणून नागरिकांना काय देणार? तर उमेदवार म्हणून ह्या भागातील, ह्या परिसरातील लोकांना त्यांचं दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन याची मी ग्वाही देतो. उदाहरणार्थ शेतकरी, व्यापारी, कर्मचारी वर्ग ह्या प्रत्येकाचा कुठं ना कुठं तर वार्षिक उत्पन्न जे आहे ते कसं वाढेल आणि त्याच्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि माझा असणारा आतापर्यंतच्या वीस वर्षाचा जागतिक अनुभवाचा वापर कसा करता येईल हे पाहून ऑलरेडी त्या संदर्भातील आराखडे मी मांडलेले आहेत, लोकप्रतिनिधींना सादर केलेले आहेत. अजूनही तो विचार चालू आहे आणि कुठं काय होत नसल्यामुळं मीच स्वतः या इलेक्शनसाठी उभा राहिलेलो आहे. नमस्ते.